Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
हे माझं चौदावं लाक्षणिक उपोषण आहे फलटण न्यायालयासमोर. चौदा जानेवारी रोजी अ, आढाव दाम्पत्याचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो व जोपर्यंत वकील संरक्षण कायदा येत नाही तोपर्यंत हा लढा अखंड सुरू राहणार आहे. माझी अ, आढाव दाम्पत्यांना बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा आणि बार कौन्सिल ऑफ इंडियाकडून आर्थिक मदत पन्नास लाखापर्यंत मिळाली पाहिजे व त्यांच्या लहान मुलाचा शिक्षणाचा खर्च त्यांना त्यांचा उचलला पाहिजे. अत्यंत व- वाईट घटना घडलेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि वकील हा समाजाचा समाजाला न्याय द्यायचं काम करतोय. जर समाजाला न्याय द्यायचं काम करणाऱ्या वकिलांवर जर हल्ले होत असतील तर मला राज्य शासनाला सवाल उच- प्रश्न विचारायचा आहे की समाजाला न्याय द्यायच्या न्याय देणाऱ्या वकिलांवर जर हल्ले होत असतील तर त्यांनी न्याय द्यायचा कसा? जसा ब- कर्नाटकमध्ये वकिलांना संरक्षण मिळतं, राजस्थानमध्ये वकिलांना संरक्षण मिळतं, तर महाराष्ट्रामध्ये वकिलांना संरक्षण का मिळू शकत नाही? कारण वकिलांवर वकिलांवर एकदा तरी धमकीचा फोन येतो, वकिलांना छोटे मोठे हल्ले होतात. मिरजमध्ये हल्ला झाला, पंढरपूरमध्ये हल्ला झाला, तर वकिलांना काम कसं करायचं? बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा ही आमची अ, संघटना आहे. संघटना म्हणजे काय की प्रतिकूल परिस्थितीमध्ये जी संघटना साथ देते त्याला संघटना असे म्हणतात. बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाच्या चेअरमनने असंवेदनशील कृत्य केलेलं आहे, कारण सव्वीस तारखेला हा आत्मघाती हल्ला झाला आढाव दाम्पत्यावर, अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. चेअरमननी त्यांना आर्थिक मदत जाहीर न केली नाही अजूनपर्यंत, ना त्यांच्या घरी सांत्वन त्यांच्या घरी क- क- करायला गेले नाही आतापर्यंत. लहान मुलं शिक्षणाचा खर्च उचलला नाही. बा- सर्व वकिलांना दहा लाखापर्यंत हेल्थ इन्शुरन्स, पन्नास लाखापर्यंत टर्म इन्शुरन्स, वीस हजार रुपये मासिक स्टायपन ज्युनियर वकिलांना दिला पाहिजे. एखादा ज्युनियर जर पर जिल्ह्यामध्ये कामानिमित्त गेला तर तिथं राहायची व्यवस्था झाली पाहिजे. वीस रुपयाला स्थानिक बार कॅन्टीनमध्ये जेवण दिलं पाहिजे. वकिलांना जॉईनिंग लेटर दिलं पाहिजे. वकिलांना सिनियर वकिलांनी कमीत कमी महिन्यात दोनदा कोर्ट ॲपिअरन्स दिला पाहिजे. या बेसिक सुविधा आहेत. बार कौन्सिल महाराष्ट्र गोवानं वकील व्यवसाय कसा करावा याचं ट्रेनिंग दिलं पाहिजे. कॉलेजला तुम्ही अप्रुव्हल करायला तीन ते पाच लाख रुपये घेता, तर कॉलेजमध्ये जे डी पी सी आणि जे मुटकोड शिकवणारे शिक्षक आहेत ते वकील तुम्ही नेमत नाही. कमीत कमी दहा वर्ष ज्या वकिलांची प्रॅक्टिस झालेली आहे असेच वकील ते विषय शिकवू शकतात चांगल्या पद्धतीने. वकिलांची गुणवत्ता कमी होत चाललेली आहे. वकिलांना काय सांगा बघूया, वकिलांना ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही. आता माझ्याकडे तीन वकील असे आहेत, दोन बावीसला पासआउट झालेले आहेत, पंधरा हजार पाचशे रुपये त्यांना सनद फी घ्यायला नाही म्हणजे सनद सनद वंचित आहेत. त्यामुळे वकिलांकडून तुम्ही दर पाच वर्षाला येऊन वकिलांना नुसतं प्रॉमिस करता की आम्ही वकिलांसाठी वेलफेअर फंड देऊ, वकिलांसाठी टर्म इन्शुरन्स देऊ, वकिलांसाठी हेल्थ इन्शुरन्स करू, खरं करत काहीच नाही.
आता मी ह्याच्या पुढचा दौरा माझा कोकण दौरा असणार आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. आणि वकिलांसाठी माझ्या जीवात जीव असूपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत लढत आहे. मी गेली एक महिना घरापासून बाहेर आहे. एक महिना असा अखंड माझा लढा सुरू आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, उस्मानाबाद या पाच जिल्ह्यामध्ये आम्ही आतापर्यंत कोर्टासमोर जिल्हा न्यायालय आणि जिथे तालुक्यामध्ये सेशन कोर्ट आहे तिथं मी एक दिवस लाक्षणिक करून जनजागृतीचं काम करत आहे. आणि मला वकिलां प्रत्येक बारच्या वकिलांकडून मला पाठिंबा मिळतो. हे मला खूप म्हणजे वकिलांचं मी आभार मानतो. आपले फलटण बारच्या सर्व ज्युनियर आणि सिनियर वकिलांनी मला आंदोलनाला भेट देऊन मला सपोर्ट केला, माझं प्रोत्साहन वाढवलं, त्याबद्दल मी सर्व वकिलांचे सुद्धा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या कोल्हापूर बारचे सदस्य ॲडव्होकेट अभिजित खोत यांचं या ठिकाणी आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण अ, त्यांनी या ठिकाणी केलं. त्या त्यांच्यासोबत आमचा फलटण वकील बार अ, त्यांच्यासोबत कायम पाठीशी राहील. आणि जे काही ॲडव्होकेट्स बिल्स ॲक्ट हे जे अ, पास होणे गरजेचं आहे, हे खरं काळाची गरज आहे. वकिलांना त्याचं अ, पुढं फायदाच होणार आहे. आणि हे बिल बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राने लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करून ते बिल अ, शासनाकडं त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याचा कसा पाठपुरावा करता येईल व वकिलांना त्याचा कसा अ, लाभ घेता येईल त्यावरती बार कौन्सिलनं लवकरात लवकर प्रयत्न करावेत. आणि जे काय अ, आमचे अ, कोर्टातील अ, अहमदनगरचे आढाव दाम्पत्य यांच्याविरुद्ध जे आरोपीनं अ, खून करून त्यांचा अ, त्यांच्यावरती जे अ, संकट आलेलं आहे त्याच्याबद्दलही फलटण वकील संघ आमचा त्यांचा पाठीशी आहे आणि हे उपोषण असेच यापुढे चालू राहील.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन आलाच पाहिजे, आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे.
वकील संरक्षण कायदा आलाच पाहिजे, वकील संरक्षण कायदा आलाच पाहिजे,
आलाच पाहिजे. आलाच पाहिजे, आलाच पाहिजे.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट आलाच पाहिजे,
आलाच पाहिजे, आलाच पाहिजे.
वकील संरक्षण कायदा आलाच पाहिजे, वकील एकतेचा वकील एकतेचा, वकील संरक्षण कायदा आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. जय असो, विजय असो. आलाच पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.